हॅलो सगळ्यांना, सगळीकडे पाऊस चालू आहे आणि मला वाटत होतं काय जेवू काय जेवू, त्यासाठी मी विचार केला गरम गरम तूप आणि खिचडी जेवूया. त्यासाठी मी अशी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. बटाटे, बारीक चिरलेले कांदे, बट मेथीची भाजी जी करतो ती वाली मेथी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि असे वाटाणे भिजून घेतलेले होते. आणि अशा प्रकारे मी कुकरमध्ये आज बनवणार आहे. त्यासाठी मी रेशनच्या तांदूळची खिचडी बनवत आहे. तांदूळ आणि तूरची डाळ आणि थोडी मुगाची डाळ मी एक अर्धा तास भिजून ठेवलेला होता. अशा प्रकारे कुकरमध्ये तेल गरम करत होते. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये मी घालत आहे अद्रक लसूणची पेस्ट. मला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि खिचडी ही माझी ऑल टाईम फेवरेट आहे, मी केव्हाही जेवू शकते. ते गरम झाल्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे हे सगळे जे मी आवरून ठेवले होते त्यामध्ये घालायचं आहे. मी एकटीच व्हिडिओ बनवत होते म्हणून त्या मला त्यामुळे मला थोडी डिफिकल्टी होत होती. अशा प्रकारे दोन ते मिनिट तीन मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत भिजवलेले वाटाणे आणि मी शेंगदाणेसुद्धा टाकते, कारण मला खूप आवडतं खाताना शेंगदाणे मध्ये मध्ये येतात. आणि त्यानंतर यामध्ये असं परतून घ्यायचं याला थोडं दोन ते तीन मिनिट, जेणेकरून हे चांगल्या पद्धतीने वाफून जातील. आणि यामध्ये आता मी टाकत आहे हळद आणि मी हिरव्या मिरचीचं बनवत होते म्हणून हळदच घालायचं असतं. तुम्ही लाल तिखटची सुद्धा खिचडी बनवू शकता. अशा प्रकारे याला चांगलं परतून घेतले. बघू शकता किती कलरफुल माझी खिचडी वाटत आहे. आता यामध्ये मी तांदूळ घातलेला आहे. तांदूळ घालून मला हळद थोडं कमी वाटत होतं म्हणून त्यानंतर मी यामध्ये अजून थोडं हळद घालत आहे. अशा प्रकारे याला अजून थोडं चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि अशा पद्धतीने मी यामध्ये मी दीड ग्लास तांदूळ घेतलं तर त्यामुळे मी तीन ग्लासच्या आसपास यामध्ये पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुम्हाला जर मोकळी हवी तर थोडं कमी पाणी घाला. आणि आता मी चवीनुसार यामध्ये मीठ घालत आहे. दोन ते अडीच चमचा यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि त्याला चांगलं म्हणजे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ एकाच ठिकाणी नाही बसणार. आणि आता आपल्याला कुकरला ढक्कन लावून तीन ते चार सिट्टी होऊ द्यायचे आणि आपली खिचडी बनवून तयार राहील तीन ते चार सिट्टीनंतर. अशा प्रकारे बघू शकता माझी खिचडी किती सुंदर बनवून रेडी झालेली आहे. या खिचडीसोबत गरम गरम तूप आणि पापड म्हणजे वा, मज्जाच येऊन जाणार आपल्याला. अशा प्रकारे मी त्याला चांगलं एकजूट करून घेतले, कारण मसाले एकाच ठिकाणी येतात कुकरमध्ये केल्यावर. बघू शकता अशा प्रकारे खिचडी, पापड आणि तक्कू.